शंभर टक्के सरकार आपलं येणार, ह्याच्यामध्ये कुठलंही दुमत असण्याचं कारण नाही. सरकार आल्यानंतर मग पालकमंत्री कोण असावा त्यावेळेचे मुख्यमंत्री निर्णय घेत असतात. त्यामुळे असं काय बोलणं शक्य नाही, परंतु पालकमंत्री असलो नसलो तरी सिंधुदुर्गाला ध्वजावंदन करतो हे महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यामुळे योगायोग असा आहे की मुंबईला पाल एकतर मुख्यमंत्री ध्वजारोहण करतात किंवा राज्यपाल करतात, त्याच्यामुळे आपोआप सिंधुदुर्गची संधी मला मिळते. त्यानिमित्ताने सगळ्या अधिकाऱ्यांना भेटायला मिळतं, तुम्हाला सगळ्यांना भेटायला मिळतं, त्यामुळे आनंद होतो. बघ, ह्याच्यामध्ये चुकीचं बोलणं म्हणजे फिल्डिंग असं म्हणत नाही. हिंदुत्वाचं नाव घ्यायचं आणि हिरवे झेंडे फडकवायचे, हे आपण ज्या आयडिओलॉजीवर राजकारण करतो त्या आयडिओलॉजीला हे सुटेबल नसतं. खोटं सांगायचं की आरक्षण रद्द होणार आहे आणि मतं मिळवायची, हे योग्य नाही आहे. इथं तर आपण फतवे काढायचे आणि तिथं ज्या वेळेला हे प्रश्न ज्यावेळेला ह्याच्यामध्ये येतात आपल्या पार्लमेंटमध्ये, त्यावेळेला फळ पळून जायचं, आपली भूमिका मांडायची नाही, हे सुद्धा लोकांच्या आता लक्षात यायला लागलेलं आहे. त्याच्यामुळे लोकसभेचं वातावरण विधानसभेला राहणार नाही. आणि लाडक्या बहिणी आहेत, लाडके भाऊ आहेत, सगळे लोक एकमुखाने उभे आहेत.
पण साहेब, युती राहील का?
सरकार, अशी शंका तुमच्या मनात काय येते?
नाही, मंत्र्यांमधली
जिल्ह्यावर जाऊ जिल्ह्यावर जाऊ नका, सिंधुदुर्ग जिल्हा एक्सेप्शन आहे.
नाही मंत्र्यां नाही मंत्र्यांमधली हे बघता तर
हा, मंत्र्यांमध्ये काहीच नाही हो, गुणागोविंदाने सगळं चाललंय. काल मी गणपतीच्या मीटिंगला गेलो होतो पालकमंत्री मुंबईचा म्हणून, दादा आणि आमचे साहेब दोघे जण अगदी मस्तपैकी मीटिंग चालवत होते.
सिंधुदुर्गात पालकमंत्री आणि तुमच्यामध्ये.
हा, सिंधुदुर्गाचं काय माहितीये बघा, आपला देवदेवतांना मानणारा जिल्हा आहे, बरोबर ना? साईबाबांचं पहिलं मंदिर संपूर्ण भारतात कुठे झालं? सिंधुदुर्ग जिल्ह्यात झालं. त्यांची कृपा आहे, आपोआप सगळं व्यवस्थित होणार, काळजी करू नका.
ओके.